नमस्कार. आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत. अखाडा म्हणजे ही संकल्पना खूप जुनी आहे, खूप महत्त्वाची आहे. आपल्याकडे अखाडा आध्यात्मिक परंपरेचा जिवंत वारसा यावर आधारित काही माहिती आहे. तर आपण या परंपरेबद्दल जरा खोलात जाऊन समजून घेऊया. सुरुवात अगदी मूलभूत प्रश्नानं करूया का, की अखाडा म्हणजे नक्की काय? कारण बऱ्याचदा लोकांना वाटतं की ही फक्त अ, साधू संन्याशांची जागा वगैरे.
हो, हा एक कॉमन गैरसमज आहे.
पण आपल्या स्रोतांवरून असं दिसतंय की हे केवळ साधनास्थळ नाहीये.
नाही, अजिबात नाही.
इथे तर वेदशास्त्र, तपश्चर्या आणि अरे हो, युद्धकला पण शिकवतात.
अगदी. आणि संस्कृती जतन करणं ही एक पूर्ण संघटित व्यवस्था आहे.
म्हणजे धर्म टिकवणं आणि प्रसंगी स्वसंरक्षण हेही महत्वाचं आहे इथे.
बरोबर. एक प्रकारे हे धर्म आणि संस्कृती रक्षणाचं केंद्रच आहे.
अच्छा, मग याचा उगम कधी आणि कसा झाला? म्हणजे कधीपासून आहेत हे आखाडे?
साधारणपणे आठव्या शतकातला संदर्भ दिला जातो. आदिगुरु शंकराचार्यांनी सनातन धर्माच्या रक्षणासाठी आणि त्याला संघटित करण्यासाठी दशनामी संप्रदाय सुरू केला. असं मानलं जातं की त्याचंच पुढचं रूप म्हणजे हे आखाडे आहेत. शैव, वैष्णव, उदासीन असे वेगवेगळे प्रवाह त्यात निर्माण झाले.
ओके, म्हणजे शंकराचार्यांनी सुरुवात केली आणि मग हे शैव, वैष्णव, उदासीन असे प्रकार पडले.
हां, हे मुख्य प्रकार आहेत. शैव म्हणजे जे शंकराची उपासना करतात. उदाहरणार्थ जुना आखाडा आहे, महानिर्वाणी आहे.
आणि वैष्णव?
वैष्णव म्हणजे विष्णू किंवा त्यांच्या अवतारांचे उपासक. निर्मोही, दिगंबर हे त्यातले प्रमुख.
आणि उदासीन ते कोण?
उदासीन पंथ हा गुरुनानक परंपरेशी जोडला जातो. ते ध्यान मार्गावर जास्त भर देतात. प्रत्येकाची उपासना पद्धत, काही नियम थोडे वेगळे असू शकतात.
आणि या सगळ्यांमध्ये एक गोष्ट कॉमन दिसते, शिस्त. प्रचंड शिस्त.
हो ना, शिस्तीला खूप जास्त महत्व आहे आणि त्यातही गुरु-शिष्य परंपरा तर.
तो तर मूळ आधारस्तंभच आहे बहुतेक.
अगदी, आखाड्याचा आत्माच म्हणायला हरकत नाही. जे मुख्य गुरु असतात त्यांना महामंडलेश्वर किंवा श्रीमहंत म्हणतात. त्यांच्याकडून दीक्षा घ्यावी लागते आणि मग साधक म्हणून एक अत्यंत कठोर, शिस्तबद्ध जीवन सुरू होतं.
म्हणजे त्यात काय काय येतं?
ब्रह्मचर्य पाळणं, कठीण तपश्चर्या करणं, सेवा करणं हे सगळं आलंच. ही फक्त बाहेरची शिस्त नाहीये, मनावर नियंत्रण मिळवण्यासाठीची साधना आहे ती.
याच शिस्तीचा भाग म्हणून शस्त्रविद्या आली असेल का? कारण हा नागासाधू आणि शस्त्रविद्येचा उल्लेख येतो, तो खूप इंटरेस्टिंग वाटतोय. हे खरंच शस्त्र चालवतात की फक्त प्रतीक आहे?
नाही नाही, हे फक्त प्रतीक नाहीये. अनेक आखाड्यांमध्ये, विशेषतः नागासाधूंच्या आखाड्यांमध्ये शस्त्रविद्येचं रीतसर प्रशिक्षण दिलं जातं. ती परंपरेचा भाग आहे.
अरे वा, म्हणजे भाला, तलवार, त्रिशूळ.
हो, ते चालवणं, त्याचबरोबर योग आणि हठयोगातून शरीर कमावणं हे सगळं धर्मरक्षणासाठी आवश्यक मानलं जायचं. आणि ती परंपरा आजही जपली जाते. ती सुद्धा एक प्रकारची तपश्चर्याच आहे.
आणि कुंभमेळ्यामध्ये तर यांचं स्थान खूपच मोठं दिसतंय, शाही स्नान वगैरे.
हो, अगदी. कुंभमेळ्यातलं शाही स्नान हा तर आखाड्यांच्या परंपरेचा आणि प्रतिष्ठेचा कळसच आहे.
मिरवणुकीसकट पवित्र नदीमध्ये सर्वात आधी स्नान करण्याचा मान या आखाड्यांना असतो.
हम्म.
हे फक्त एक विधी नाहीये, ते त्यांचं संघटन, त्यांचं सामर्थ्य, त्यांचा आध्यात्मिक अधिकार दाखवतं.
आणि नागासाधूंचं ते नग्न रूप.
ते पूर्ण विरक्तीचं प्रतीक मानलं जातं. संसार, मोहमाया, अहंकार या सगळ्याचा त्याग केला आहे हे त्यातून दर्शवलं जातं.
म्हणजे अध्यात्म, शिस्त, शस्त्रविद्या आणि आता सामाजिक कार्य पण, कारण धर्मशाळा चालवणं, शिक्षण देणं, सेवा करणं याचा पण उल्लेख आहे. म्हणजे खूप व्यापक भूमिका आहे यांची.
अगदी बरोबर. त्यांची भूमिका फक्त स्वतःच्या साधनेपुरती नाहीये. अनेक आखाडे आजही धर्मशाळा चालवतात, अन्नछत्र चालवतात, यात्रेकरू, गरजू लोकांना आधार मिळतो.
हम्म.
ते लोकांना अध्यात्म शिकवतात, समाजसेवा करतात आणि महत्वाचं म्हणजे जुने ग्रंथ, परंपरा यांचं रक्षण करतात, प्रसार करतात. समाजात धर्म टिकवून ठेवण्यात त्यांचं योगदान खूप मोठं आहे.
इतकी जुनी परंपरा आजच्या काळात कशी टिकून आहे? काही बदल वगैरे झालेत का?
हो, नक्कीच. काळानुसार बदल तर होतातच आणि ते स्वीकारले पण आहेत. अनेक आखाडे आता आधुनिक तंत्रज्ञान वापरतात, सोशल मीडियावरून तरुण पिढीपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतात.
अच्छा.
मोठे आश्रम आहेत, शिक्षण संस्था चालवतात आणि एक महत्वाचा बदल म्हणजे महिला साध्वींसाठी पण आता परी किंवा कन्याखाडा असे स्वतंत्र आखाडे सुरू झाले आहेत.
अरे वा, ही चांगली गोष्ट आहे.
हो, यावरून दिसतं की परंपरा जिवंत आहे, ती काळाशी बोलतीये.
तर एकंदरीत या चर्चेतून हे स्पष्ट होते की अखाडा म्हणजे फक्त साधूंचा मठ नाही.
बरोबर. अखाडा ही एक जिवंत संस्कृती आहे, एक शिस्तबद्ध जीवन जगण्याची दृष्टी आहे, जिथे वैयक्तिक मीपणा महत्वाचा नसतो, तर ती सामूहिक चेतना, तो धर्म, तो समाज महत्वाचा असतो. हा स्वतःकडून सगळ्यांकडे होणारा प्रवास आहे असं म्हणता येईल. हाच त्या परंपरेचा गाभा आहे.
खरंच या चर्चेतून अखाड्यांकडे बघण्याचा एक वेगळाच दृष्टिकोन मिळाला. पण जाता जाता एक विचार मनात येतोय की आजचं जग इतकं वेगवान आहे, माहितीचा पूर आलाय, प्रत्येक क्षणी नवीन गोष्टी समोर येत आहेत. अशा काळात अखाड्यांसारख्या प्राचीन, अत्यंत शिस्तबद्ध आणि एका विशिष्ट ज्ञानधारेवर चालणाऱ्या परंपरांचं नेमकं स्थान काय असेल? म्हणजे त्या कशाप्रकारे आजच्या जगाशी जोडल्या जाऊ शकतील किंवा प्रासंगिक राहू शकतील, यावर नक्कीच विचार करण्यासारखं आहे.